नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण मित्रांनो 75, 100, 150 आणि 200 वर्षातल्या ऐतिहासिक घटनांची एक सिरीज बनवत आहोत मित्रांनो. त्यात 75 वर्ष ज्या ज्या घटना झाल्या त्यामध्ये आपण मराठवाडा मुक्ती संग्राम बघितलेला आहे मित्रांनो. त्यानंतर जुनागड संस्थानाचं भारतातलं विलिनीकरण बघितलेलं आहे. आणि आता जी तिसरी गोष्ट बघतोय ती थोडीशी वेगळी आहे मित्रांनो. ती म्हणजे मित्रांनो महाराष्ट्रातली एक कामगार संघटना जी आहे मित्रांनो, हिंद मजदूर सभा मित्रांनो, हिंद मजदूर सभा, त्याला मित्रांनो यावर्षी 75 वर्ष होत आहेत मित्रांनो. त्याला यावर्षी 75 वर्ष होत आहेत मित्रांनो. मित्रांनो कामगार संघटना घेण्याचं कारण काय, तर अलीकडे मित्रांनो पेपरचा जर आपण ट्रेंड बघितला, प्री असेल आणि मेन्स असेल, कामगार संघटना, कामगार नेतृत्व, कामगार विचारसरणी आणि कामगारांचे ज्या प्रमुख मागण्या आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो इंग्रजांनी जे स्थापन केलेले होते कामगार आयोग, यावर प्रश्न या लागलेली आहेत मित्रांनो, यावर प्रश्न या लागलेली आहेत. मग त्या अनुसरून मित्रांनो हा एक संघटनेबद्दल थोडीशी माहिती देण्याचा एक प्रयत्न आहे. मी रिपीट करतोय, कामगारांसंदर्भात मित्रांनो प्रीला एखादा प्रश्न अपेक्षित आहे, मेन्सला तर हा 100% असतोच मित्रांनो. मग आता कामगार जर संघटना म्हटली तर साहजिक आहे संघटनेचे संस्थापक कोण असतात, संघटनेचे अध्यक्ष कोण असतात, सचिव कोण असतात, त्याचं एखादं मुखपत्र असतं का, वर्तमानपत्र असतं का, विचारसरणी कुठली आहे. आता स्वतंत्र भारताच्या कार्यकाळामध्ये त्यावेळेस विचारसरणीमध्ये साम्यवादी होते, समाजवादी होते, भांडवलदार होते मित्रांनो. आणि कामगारांमध्ये सुद्धा 2-4 विचारसरणी असायच्या मित्रांनो, 2-4 विचारसरणी असायच्या. ज्या संघटनेला मित्रांनो 75 वर्ष झाले त्याला नाव आहे, त्याचं नाव आहे हिंद मजदूर सभा मित्रांनो, हिंद मजदूर सभा मित्रांनो. हिंद मजदूर सभेची स्थापना मित्रांनो 29 डिसेंबर 1948 मित्रांनो, 1948 ही भारतातली एक प्रमुख कामगार संघटना आहे मित्रांनो. शक्यतो तुम्ही जर बघायला गेलात तर कामगार चळवळ तुम्हाला सगळ्यात जास्त कुठे दिसते, एक दिसते मित्रांनो बंगालमध्ये आणि दुसरी दिसते तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मित्रांनो, दुसरी दिसते महाराष्ट्रामध्ये. हा, आणि अजून एक जर बोलायचं झालं तर सर्वाधिक जर संप कुणी केला होता सर्वाधिक काळासाठी तर तो कर्नाटकातला होता मित्रांनो, कर्नाटकातला होता मित्रांनो. एक जी स्थापना झाली त्या ठिकाणी हावडा मित्रांनो, पश्चिम बंगालमधलं हावडा मित्रांनो. जे जे पहिले अध्यक्ष मित्रांनो, हे खूप इम्पॉर्टंट ठरतं मित्रांनो, जे पहिले अध्यक्ष आहेत ते आहेत मित्रांनो RS Ruikar, RS Ruikar. सरचिटणीस अशोक मेहता होते मित्रांनो, सरचिटणीस अशोक मेहता होते. आता मित्रांनो काही जणांना वाटतं की बाबा सर अध्यक्ष दिलात, सचिव दिलात, सरचिटणीस दिलात, उपाध्यक्ष दिलात, संपलं. पण तुम्ही जर पेपर पॅटर्न जर बघायला गेलात तर मित्रांनो मी कायम हे वर्गात सांगत असतो, म्हणत असतो की बाबा पेपरची डेप्थ वाढत आहे, पेपरची डेप्थ वाढत आहे मित्रांनो. मग यामध्ये संस्थापक सदस्यांची नावं दिलेली आहेत मित्रांनो, संस्थापक सदस्यांची नावं दिलेली आहेत. मग मणिबेन कारा आहेत, त्यानंतर शिवनाथ बॅनर्जी आहेत, RS Khedgikar आहेत, TS Ramanujam आहेत, VS Mathur आहेत, GG Mehta आहेत. मित्रांनो कन्सेप्ट अशी आहे की बाबा हिंद मजदूर सभा स्थापन करत असताना यामध्ये समाजवादी विचारसरणीचे, त्यानंतर फॉरवर्ड ब्लॉकचे अनुयायी आहेत. मित्रांनो फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना जर कुणी केली होती तर ती होती सुभाषचंद्र बोस यांनी. मित्रांनो सुभाषचंद्र बोस यांनी 1939-40 दरम्यान मित्रांनो. आणि त्याच्याबरोबर मित्रांनो स्वतंत्र युनियनवादी एकत्र आलेले मित्रांनो, एकत्र आलेले आहेत मित्रांनो, एकत्र आले आणि त्यांनी मिळून हिंद मजदूर सभेची स्थापना केलेली आहे. मी रिपीट करतोय, सदस्यांबाबत एखादा प्रश्न अपेक्षित आहे, अध्यक्षाच्या बद्दल आहे, आणि कोण असे तिघं एकत्र आले होते, मग ते समाजवादी आहेत, मग फॉरवर्ड ब्लॉकवाले आहेत आणि स्वतंत्र युनियनवादी आले आहेत मित्रांनो. आणि स्थापना कुठं झालेली आहे? पश्चिम बंगाल हावडा मित्रांनो, पश्चिम बंगाल हावडा मित्रांनो. क्लिअर आहे? आता थोडंसं त्यांच्याबद्दल मित्रांनो हे एक देण्याचं एक प्रमुख कारण सांगू इच्छितो. मगाशी म्हणल्यासारखं पेपरची डेप्थ वाढते मित्रांनो. मग कोणती विचारसरणी होती, कशी विचारसरणी होती, आणि तुम्हाला माहित असेल की बाबा एखादी कामगार संघटना घ्या किंवा एखादी संघटना घ्या कुठलीही, तर वैचारिक मतभेद होतातच बघा. आपण वैचारिक मतभेद झाले की मग माहित असेल थोडीशी फाटाफूट सुद्धा होते बघा. मग आता इथं विचारसरणीबद्दल थोडंसं बोलूयात, तर ते काय मित्रांनो, साम्यवादी कम्युनिस्ट आणि काँग्रेस कार्यकर्त्यांबरोबर काम करणे शक्य नाहीये. वैचारिक मतभेद मित्रांनो, वैचारिक मतभेद असे संघाच्या कार्यकर्त्यांना जेव्हा वाटले तेव्हा त्यांनी एकत्र येऊन ही संघटना स्थापन केलेली आहे. म्हणजे यांनी कोणाच्या विरोधात आहे तो मित्रांनो, हे साम्यवादी आणि काँग्रेसच्या विचारसरणीचे. काँग्रेसची विचारसरणीची संघटना म्हणजे आयटक मित्रांनो, All India Trade Union Congress, 1920, पहिले अध्यक्ष लाला लजपत राय मित्रांनो. मग 1949 साली Royist Indian Federation of Labour, Royist मित्रांनो, MN Roy मित्रांनो. आता सगळ्यांना बहुतेक ऐकला असेल बा शब्द तो मित्रांनो. साम्यवादीमध्ये बरेचसे विचारसरणी असतात मित्रांनो, मार्क्सवादी, लेनिनवादी, माओवादी असे मित्रांनो. तर हे रॉईस्ट होते मित्रांनो. आणि समाजवादी हिंदू मजदूर पंचायत यांचे मित्रांनो हिंद मजदूर सभेत विलिनीकरण झालेलं आहे. ह्या दोन्ही संघटना एकत्र आल्या आणि त्यांनी मित्रांनो हिंद मजदूर सभा स्थापन केलेली आहे. सध्याची संख्या जर बघायला गेलं तर ते All India Trade Union Congress मी मगाशीच म्हणलं बघा मित्रांनो, आणि Indian National Trade Union Congress या संघटनेच्या नंतर तिसरा क्रमांक आहे. पहिला ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचा लागतो कामगार संघटने, नंबर 2चा मित्रांनो इंटकचा लागतो आणि नंबर 3 हिंद मजदूर सभेचा लागतो मित्रांनो. आणि कुठलीही कामगार संघटना असेल तर एखाद्या इंटरनॅशनल कामगार संघटनेशी संलग्न असते मित्रांनो, संलग्न असते मित्रांनो. मग ही संघटना मित्रांनो इंटरनॅशनल ट्रेड युनियन कॉन्फेडरेशनशी संघटित आहे मित्रांनो, संघटित आहे. ह्यांचे जे कार्यक्रम होते मित्रांनो साहजिक आहे, कामगारांची संघटना आहे, त्यामुळे पहिलंच काम काय असणार हो, कामगारांच्या हिताचं रक्षण. त्यानंतर बाल कामगार प्रथेचं उच्चाटन मित्रांनो. हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की बा कुठले कार्यक्रम होते, कुठले कार्यक्रम होते. त्यानंतर लैंगिक समानता, पर्यावरण रक्षण होतं, प्रौढ साक्षरता, या सगळ्यांचे हे त्यांचे मोटो होते मित्रांनो. त्यामुळं ह्या कामगार संघटनेला 75 वर्ष झालेली आहेत. मग संस्थापकाबद्दल एखादा विचार येऊ शकतो, त्यांच्या विचारसरणीबद्दल एखादा प्रश्न येऊ शकतो, ते कुठल्या संघटनेनं बाहेर पडले त्याच्याबद्दल एखादा प्रश्न विचारू शकतो आणि त्यांच्या एखाद्या कार्यक्रमासंदर्भात सुद्धा प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. ही संघटना आहे हिंद मजदूर सभा, सेलिब्रेटिंग 75 इयर्स मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. अराज्यपत्रित सेवेसाठी म्हणजेच PSI, STI, ASO व इतर 7 पदांसाठीची आपण एक नवीन बॅच लॉन्च करतोय. ती आहे 4 डिसेंबर 2023 रोजी. याची वेळ आहे संध्याकाळी 5 ते 8 आणि ही बॅच 6 महिन्यांची असेल. मित्रांनो, ही बॅच पूर्ण मराठी माध्यमातून असेल. या बॅचचं वैशिष्ट्य मित्रांनो, ही बॅच ऑफलाईन असेल, ही बॅच लाईव्ह आहे आणि ही बॅच रेकॉर्डेड सुद्धा आहे. जे रेकॉर्डेड बॅचचं सबस्क्रिप्शन घेतील त्यांच्यासाठी ही बॅच 9 महिन्यांसाठी असेल आणि प्रत्येक घटक हे 5 वेळा तुम्हाला बघता येऊ शकतं. रेकॉर्डेड बॅचचा फायदा गृहिणींना प्लस वर्किंग क्लासला होईल मित्रांनो. या बॅचची वैशिष्ट्ये मित्रांनो, पूर्ण गट ब आणि गटची तयारी आपण करून घेतो. 15 वर्षाचा अनुभव असलेले शिक्षक आपल्याकडे आहेत मित्रांनो. प्री, मेन्स आणि मुलाखतीची आपण तयारी करून घेतो. प्रिंटेड नोट्स तुम्हाला मिळून जातील आणि जे ऑनलाईनवाले असतील त्यांच्या घरपोच ह्या प्रिंटेड नोट्स मिळतील. प्लस प्रत्येक घटक वाईज आपल्याकडे टेस्ट चालू आहे. आणि तसेच मित्रांनो, जे आपल्याकडे जे यशस्वी अधिकारी आहेत त्यांच्याशी विद्यार्थ्यांचा डायरेक्टली कॉन्टॅक्ट होतो मित्रांनो. आणि तसेच मित्रांनो, जे एखाद्या विद्यार्थ्याचं रेकॉर्डेड विद्यार्थ्याचे जर अडचणी असतील तर त्या अडचणी तो त्या शिक्षकांच्या फोनमार्फत सॉल्व्ह करू शकतो मित्रांनो. या बॅचबद्दल जर बोलायचं झालं मित्रांनो, तर जे ऑफलाईनची जी बॅच असेल ती संचेतीच्या कॅम्पसमध्ये आहे मित्रांनो. आणि तुम्हाला या बॅच संदर्भात काही क्वेरीज असतील तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो, 8929920917 वर. ही बॅच 5 ते 8 असेल संध्याकाळी मित्रांनो. काही तुमच्या क्वेरीजसाठी तुम्ही खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. धन्यवाद.